ठीक है, उसका पेट नेम है वो. स्माइल दे दो. हां, तुमच्यापैकी तिकडे बघा, तिकडे बघा. हा, चिठ्ठी न घेता कुणाला येते भाषण एवढ्यापैकी? येते का कुणाला? कुणाला? तुला येते? Very good. सगळ्यांनी टाळ्या वाजवा यांच्यासाठी. बाकी सगळेजण खाली बसा. सुयमा, काय नाव आहे तुझं? हा? हा? हा, तर आत्ता आपल्या समोर अल्फिया शेख ना? अल्फिया शेख ही इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आपले विचार ठेवणार आहे.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शेख अल्फिया फिरोज. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक याविषयी दोन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक भारत के स्वतंत्रता सेनानी थे. उनका जन्म 23 जुलाई 1856 में भारत के रत्नागिरी जिले में चिखलगांव में हुआ था. उनका पूरा नाम बाल गंगाधर तिलक था. उनके पिता का नाम गंगाधर था और उनके माता का नाम पार्वती बाई था. वे बचपन से ही मेधावी और छात्र थे. इतने बोल के मेरे दो शब्द समाप्त.
त्यांना पाठ आहे. एक एक पाचवीची विद्यार्थिनी सर आपका.
जैनब शेख.
देश आजाद करने की जिनमें थी खूब ललक, देश आजाद करने की जिनमें थी खूब ललक, उनका नाम है लोकमान्य बाल गंगाधर टिळक, उनका नाम है लोकमान्य बाल गंगाधर टिळक. सर्वांना नमस्कार. माझे नाव शेख जैनब. मी आज तुम्हाला दोन शब्द लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाल गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव बालगंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. धन्यवाद.
दिवा म्हणतो वात दे, हात म्हणतो साथ दे. दिवा म्हणतो वात दे, हात म्हणतो साथ दे. आणि रसिक प्रेक्षक हो, तू टाळ्यांची दाद दे. आणि रसिक प्रेक्षक, तू टाळ्यांची दाद दे. वर्ग सहावी, रोकडे प्रतीक्षा, जाधव अजिंक्य, आतार सहारा, शेख जोया, मुद्रुकले संजना, मदने लक्ष्मी, शेख सिमरन. सर्वांनी पुढे यावे.
एक फोटो घ्यायचा तुमचा आणि ज्यांना चिठ्ठी न घेता भाषण करता येईल त्यांनी भाषण करायचं, बाकीच्यांनी चला तिथं. जाओ जाओ जाओ, फोटो के लिए चलो मॅम, फोटोसाठी चला. चला, एवढे विद्यार्थी भाषण करणार होते. चला, थोडं साहेबांचा चेहरा दिसत. हा, इधर इधर हो जा. हाँ, स्माइल दे दो, स्माइल दे दो. आप थोड़ा इधर हटिए और थोड़ा हटिए. बिरादर सर को भी देखने दीजिए. इधर आइए सर, इकडून बसा की बिरादर सर. मामू इधर से बैठी ना, इधर को बैठी मामू, अगली वाली चेअर में. हाँ, स्माइल प्लीज. ए वसुंधरा, इकडे बघ. सायली, त्याच्यापैकी कुणाला चिठ्ठी न घेता विचार.
कुणाला चिठ्ठी न घेता भाषण करता येतं का?
हा, चला, दोघं जण आहेत, बाकीचे बसा. दोघं जण थांबा तिथं, एक जण खुर्चीत बसा. अजिंक्यचं नाव घे.
जाधव अजिंक्य.
नमस्कार, माझे नाव जाधव अजिंक्य भुजंग. आज मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते शब्द तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान, अशी अण्णाभाऊंची लेखणी जगात देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी दोन शब्द बोलणार आहे. ती शब्द तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालूबाई असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे होते. धन्यवाद.
यानंतर रोकडे प्रतीक्षा.
हृदयी रक्त ते साक्ष, हृदयी रक्त ते साक्ष, स्वातंत्र्य हाच माझा पक्ष, त्यागेन प्राण कधीही, मिळवेन मातेस मोक्ष, मिळवेन मातेस मोक्ष. वंदनीय गुरुजन, आदरणीय व्यासपीठ, वर्ग आणि माझ्या इथे जमलेल्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोकडे प्रतीक्षा. आज मी लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावेत ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बालगंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर सेनानी, राजकारणी, संपादक आणि लेखक होते.
1871 साली टिळकांचा विवाह तापीबाई माबाई यांच्यासोबत झाला. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आल्या.
समोरची मुलं शांत बसा. धन्यवाद प्रतीक्षा. यानंतर शेख जोया.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शेख जया शफीक. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य थोर लढ्यातील थोर सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत आणि त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.